बघा, हो मागे, ओ ओ ओ गाडा.
हे आता मला लावलंय धंद्याला इथं.
काली पोत दी.
काला करते मेरा.
फायनली फायनली मी माझ्या भावाच्या घरी आली आहे. खूप दिवसापासून माझं चालू होतं, शॉपिंग होती, भरपूर काही गोष्टी होत्या. मी आता काय बोलते ना हे मला सांगा. फायनली હું મારે ભાઈનું ઘર આવી ગઈ છું. काय बोलले सांगा मी, तुम्हाला समजले का? मलाच नाही स्वतःला समजले मी काय बोलले. मला आतमधून पट्टी पडून पाठवलं हे बोलायचं. कमेंटमध्ये नक्की सांगा मी काय बोलली ते, म्हणजे मलाही समजेल मी काय बोलले नक्की. आम्ही आलो, सगळे नाश्ता करतो इकडे. सकाळी आल्यापासून माझी मुलगी पहिली घाबरते खाण्यासाठी, आणखी सगळे खाण्यासाठी तयार असतात. आता जाऊन बघाल ना तुम्ही, हा सकाळचा नाश्ता एवढा बघा तुम्ही तर सगळे, मी दाखवते. हे बघा, हे बघा, हे नाश्त्याला बसलेत सगळेजण. हे बघा सगळे कसे नाश्त्याला बसलेत. हा नाश्ता आहे, जेवण नाही आहे. हे माझं ताट भरले ना, हे नाश्त्याचं आहे. काय काय बघा, ब्रेड टोस्ट, काय जयू, खाकरा, पापड, चवाणू, गाठे, मसाला चाय.
खाकरा, चवाणू.
दयाबेन मसाला चाय बन गई क्या? <laughs> ही माझी वहिनी, हा माझा भाचा, ही भाची आणि हा आमचा हिरो. ह्याच्यासोबत आपण फोटोशूट छान छान करूया. आणि हा माझा भाऊ बसला तिकडे, ॲनिमल <laughs> एकदम.
Cheers.
अरे चहा पितो रे आपण, चेस नको करू. <laughs> रात्रीची वाट बघा. आणि हे इथे दुसरे. कधी कधी असं वाटतं मला की बोल कुछ बोल, कुछ तो बात कर.
इसका भी beauty parlor में भी बना दो ना एक.
हाँ बनाने का है ना भाभी का ना, ब- हाँ उसका आज बना, आज बना देते.
हाँ, अभी अभी अकाउंट बना दो.
हा माझी वहिनी खूप छान पार्लरचं काम करते, तिच्या हाताला खूप गुण आहे आणि मी तर तिच्याकडे आल्यावर सगळं करून घेते. माझे जेवढे पण तुम्हाला आता लुक्स दिसतील उद्यापासून ते सगळे माझ्या वहिनीनेच केलेले असतील. मी तिच्याकडे हट्टाने आणि रागाने लाडाने पण करून घेते. ती खूप बिझी असते बिचारी, पण काय करणार, मला वेळ देते. आणि आम्ही सगळे नाश्ता करतो मस्त. जयू काय
<laughs>
क्या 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 इरा जयू किती रे मेरा इरा.
ये रहा.
चला आपण नाश्ता करून घेऊया आणि परत थोड्या वेळाने भेटूया. मी भावाकडे आली का मला हे फार आवडतं पाळण्यावर बसायला. जयू इकडे वरती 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 वरती. हा ज्या हा माझ्या भावाचा लहान मुलगा आहे. अं, खूप गोड आहे. आमच्या दोघांची खूप चांगली बॉन्डिंग होते. आम्ही खूप धमाल करतो इकडे आल्यावरती. है ना जयू? बुआ के साथ कैसा लगता है? हाँ मैं कौन हूँ?
मैं कौन हूँ? तू मुझे क्या बुलाता है? जल दीदी.
दीदी.
तो मला कधीच आत्या म्हणत नाही, फक्त दीदीच म्हणतो, कारण की त्याला माहिती आहे ही आत्या नाही आहे, ही दीदी आहे, है ना? छोटी हो ना मैं अभी. त्याला खूप अं, माझ्या भावाला तीन मुलं आहेत, खूप खुश असतात. हाय इकडे.
ले भैया.
हा बेजा बेजा बेजा.
मुई भेजू.
हा आहे स्पेशल आहे, पण मग त्यालाही कळतं, तोही माणूस आहे लहान, त्यालाही जीव आहे. अं, <laughs> तो पण खूप खुश होतो जेव्हा मी व्हिडिओ बनवते. त्याला प्रत्येक व्हिडिओ यायचं यायचं असतं. हे बघा, दोघं कशी बसले माझ्या बाजूला. अं, मी खूप लकी आहे असं म्हटलं तरी चालेल की माझी फॅमिली खूप छान प्रेम करते माझ्यावरती आणि मी पण फॅमिलीवरती तेवढंच जीव लावते, है ना रे? हा थोडासा लवकर रिस्पॉन्स नाही करत, स्कूलला जात नाही. का जात नाही स्कूलला सांग बघू. तू स्कूल क्यों नहीं जाता है? फटाफट बोल. मला तिथे जायला आवडत नाही, घाबरतो तो, टीचर ओरडतात म्हणून. पण ठीक आहे, त्याची पण काय चुकी, त्याला तर नाहीच समजत म्हटलं होतं काही. अजून एक माझ्या भावाला मुलगी आहे, ती आता क्लासला गेली आहे. हा हा कंटिन्युअस त्याला वाटतं की आपण टाटा करावा. marathi नाही समजत त्यांना, <laughs> कारण की आपण आमच्या गुजरातला आहेत ना, व्हिडिओ बनवते, marathi समजत नाही. आणि साईशाची चालली आहे मागे मेहंदी. तुम्ही बघा तिकडे कोपऱ्यात साईशा बसली मेहंदी काढायला. हे बघ, हे बघ, हे बघ, दिसतंय? एकेकाला मेहंदी लागेल आता, कारण की नवरीची मेहंदी उद्या तिकडे आहे, आम्हाला तिकडे जायला वेळ होईल. मग आम्हाला नवरीला मेहंदी काढणार, आम्ही सगळ्या मेहंदी काढणार, खूप वेळ होऊन जाईल. परत मग साड्यांना सगळं डाग लागतात, म्हणून आम्ही आजच मेहंदी करून घेतोय. आणि मग संध्याकाळी जायचं आहे आम्हाला इथे अहमदाबादमध्ये भीडभंजन म्हणून मार्केट आहे, तिकडे शॉपिंग करायला जायचं आहे. आणि आम्ही एकदम जबरदस्त शॉपिंग करणार आहे, है ना जयू? साईशाची मेहंदी सुरू झाली. साईशा, काय चाललंय?
मस्त मेहंदी चालू आहे.
हां, डिझाईन कॉपी करून काढताय. हां, मेहंदीचं काम चालू आहे, कोणी मेहंदी काढते. आता सिलेंडरचं टाकी आली, पाहुणे आले की आलं. सोबत माझी पण मेहंदी सुरू झाली आणि मी पहिल्यांदाची, हे बघा केवढी मोठी मेहंदी घेतली. तिकडे बघा छोट्या मेहंद्या. मला मोठी मेहंदी आवडते, मी मोठी मेहंदीच घेणार. मला आवडते मेहंदी. या हातावर पण यायची अजून मेहंदी हा. आणि हे इथे जज करतायत कशी मेहंदी काढली जाईल. क्या लग रहा है?
कुछ नहीं लग रहा है अभी, पूरा बनने दे, बाद में पता चलेगा.
तुम इधर मेहंदी के लिए नहीं बैठे हो, साले के साथ फ्लर्ट करने बैठे हो.
ये ऑफिशियली डिक्लेअर कर रही है.
माझ- सब कर ले, सब कर ले, सब कर ले, हाँ सब ले वीडियो में. बहुत ज्यादा makeup करने ना इनको, लड़कियों के पार्लर में घुस घुस के makeup कर रहे.
देखो देखो.
देखो यूनिसेक्स हो रहा है इधर लेडीज पार्लर में, देखो देखो उधर उधर उधर.
अरे असं नाही.
पूरा काला लगा, गाढ़ा लगा ना थोड़ा.
सबका ऐसे घूम घूम के ले सब.
थोड़ा गाढ़ा लगाना.
इधर बैठू.
फोटोग्राफर सारो नहीं.
लो, इसमें निकाल दो.
मैं उधर.
बालों को लगा तो तकलीफ.
नहीं नहीं,
मुझे ये वा, ये वाला
ये वाला, ये कौन सा?
थोड़ा गाढ़ा लगाना, खींचो मत, गाढ़ा लगाओ थोड़ा.
ओ इकडे बघा, ओ मागे, ओ ओ ओ गाडा.
गाढ़ा.
नहीं हो गया.
हे आता मला लावलंय धंद्याला इथं.
नहीं,
काली पोती.
गाड़ी पे से डायरेक्ट
मुंह काला कर दिया मेरा.
આખું લાગી જાય પછી.
नहीं तो
लग्न कुठे आहे आणि तयारी कुठे?
जायचं ते नटून थटून जायचं एकदम.
हा. मेहंदी इकडे बघा.
लग्न कुठे, तयारी कुठे?
हाँ, ये देखो, मुंबई से सब गंदगी करके इधर आ गए सब निकालने के लिए.
ये कृपाली का भाई है.
हाँ.
ठीक है, ये इसको तो आप पहचानते हैं. और ये
बुड्ढी बुड्ढी.
इसका कमेंट करना, ये कौन है? <laughs>
ओए ओए,
का सब लोग का मैं मैं देगा मेरा.
तो तुझ्याकडनं पण.
हम्म.
જો પેલા જો તો ખરી, જો તો ખરી પણ.
ના, પણ મારા નહીં બનાવડાવો.
बीजू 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 पहले अलग है.
ये मेरी साली है, बहुत शर्माती है जीजा से.
काश सबको ऐसे जीजा मिले. हाँ भाभी, काश ऐसे सबको जीजा मिले जो इतना खुश.
अभी काश ये दोनों की जगह एक मेरे को भी साली होती.
हाँ, सही है.
ये दोनों वैसे भी कुछ काम के नहीं मेरे.
जिसकी साली नहीं है वो बदकिस्मत.
हाँ ना, पहले
तो
आता साड़ी पहन के आओ क्या?
चेक, पहला चेक, पहला चेक करना चाहिए था.
हाँ, वो ढक लेगा मैं.
फिर और क्या ढकेगा?
हे काय?
अभी ये अभी ना, अभी कुछ नहीं लगेगा, जब शांति से बैठ के देखेंगे ना और मजा आएगा.
जय शंभू नारायण.